श्री स्वामी समर्थ. नमस्कार, mibhagyashree पुन्हा एकदा तुमचं अजून एक नवीन रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहात पाणीपुरी. अगदी लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते ती म्हणजे पाणीपुरी. अगदी झ झटपट रेसिपी आहे आणि अगदी सोपी आहे आणि कमी वेळेत होते. तर चला मग पाहूया. तर इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास छोटा पाणी घातलेला आहे, एक वाटी गूळ घातलेला आहे. तर इथे मी गूळ काळा कलरचा घातलेला आहे, त्यामुळे पाण्याला छान कलर देखील येतो. दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर, त्याच्यामध्ये दोन चम्मच पाणी घालायचं आहे. गूळ आणि पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे आपल्या पाण्याला छान दाटसरपणा येतो. आणि तुम्हाला इथे कलर वगैरे घालायचा असेल तर तुम्ही खायचा कलर देखील वापरू शकता, पण मला नाही आवडत आहे त्यामुळे मी इथे घातलेलं नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच घालू शकता. तर आता आपण छान उकळत ठेवायचं आहे बाजूला कमी गॅसवरती. अगदी तीन ते चार मिनिटात होऊन जाणार. आणि खूप जास्त वेळ ठेवलं तर पाणी खूप दाटसर होतं, त्याच्यामुळे लगेच गॅस गॅस बंद करून घ्या. त्यानंतर इथे मी आंबट पाणी बनवत आहे. आंबट पाणी बनवण्यासाठी मी इथे चिंच एक तास पाण्यामध्ये भिजत घातलेली. चिंच छान पाण्यात भिजू भिजवलेली आहे. त्यानंतर आपल्याला छान गाळणीने चिंच गाळून घ्यायची, कारण जेणेकरून दोरे वगैरे पाण्यामध्ये उतरणार नाहीत. तर छान इथे मी चिंच कुस्करून घेतली आहे आणि छान चाळणीने गाळून घेतली आहे. चिंचेचं पा पाणी अगदी झटपट बनतं आणि खूप सोपं आहे बनवायला देखील. आणि तुम्हाला गोड पाण्यामध्ये देखील चिंच तुम्ही इथे घालू शकता, खूप छान लागते तशी पण टेस्ट. पण मला बाजूला मी म्हणजे बाजूला बनवलं, कारण मला याच्यामध्ये जास्त एवढं आवडत नाही. तर इथे आपल्याला छान गोड पाणी देखील झालेलं आहे. तर इथे गॅस बंद करून घ्यायचा. अगदी दोन मिनिटातच आपण बंद करायचं आहे, कारण जास्त वेळ ठेवलं तर मग खूप घट्ट पाणी होऊन जातं आपलं. त्यानंतर इथे बनवणार आहात तिखट पाणी. तिखट पाणी बनवण्यासाठी इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर लसूण घेतलेला आहे, अर्धी कोथिंबीरीची जोडी घेतलेली आहे स्वच्छ धुवून निवडून, त्यानंतर अर्धी अर्धी जोडी पुदिन्याची घेतलेली आहे, स्वच्छ इथं निवडून आपल्याला पुदिना देखील घेतलेला आहे. एक मिक्सरच्या जारमध्ये दोन मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, जिरी, त्यानंतर ओवा आणि कोथिंबीर, भरपूर सारी अशी कोथिंबीर. तर इथे छान मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मीठ देखील घालायचं आहे. सेंधव मीठ घातलं तर अगदी टेस्ट खूप छान येते, पण माझ्याकडे इथे नाही आहे, त्यामुळे मी इथे आपलं रेग्युलर म्हणजे जे काही पांढरं मीठ असतं तेच वापरलेलं आहे. त्यानंतर छान आपल्याला तिखट पाणी बनवून घ्यायचं आहे आणि आपल्या फ्रीजमध्ये एक ग्लास थंड पाणी व्हायला ठेवायचं आहे. इथे मी अर्धा तास अगोदर एक ग्लासभर पाणी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे छान तिखट पाण्याला देखील चव येते आणि पाणीपुरी खाताना ते पाणी देखील थंड वा वाटतं, त्यामुळे छान वाटतं. तर इथे आपल्या आहेत पुऱ्या, इथे मार्केटमधूनच आम्ही पुऱ्या आणलेल्या आहेत. त्यानंतर शेव आहे, इथे गोड पाणी आहे, आंबट पाणी आहे आणि इथे आहे आपलं तिखट पुदिन्याचं पाणी आणि बटाटा आहे. त्यानंतर इथे वाटाणे आहेत. छान बटाट्याला तीन शिट्ट्या मारून साल वगैरे काढून घेतलेले आहे. त्यानंतर वाटाण्याचं वाटाणे तुम्ही रात्री पाण्यात भिजत घालून त्याच्यामध्ये मीठ घालून छान असं दोन तीन शिट्ट्या घ्या. म्हणजे छान गाळ वाटाणा शिजला की पाणीपुरीमध्ये खूप छान टेस्टी लागतो आणि तुम्ही रगडा पाणीपुरी वगैरे असं खाऊ शकता. आणि इथे तुम्ही तिकीट तिखट पाण्यामध्ये खारी बुंदी वगैरे घालू शकता, त्यामुळे देखील खूप छान टेस्ट येते. तर इथे मी छान असं तिखट पाणी, आंबट पाणी, गोड पाणी असं सर्व घालून छान इथे पाणीपुरी बनवत आहे. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला, आवडली की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होते आणि आपण मार्केटला जातो तीस रुपयाला एक प्लेट भेटते, त्याच्यामध्ये सहाच पुऱ्या भेटतात आणि एक्स्ट्रा आपल्याला लास्टला शेव घालून एक पुरी देतात, सात पुऱ्या देतात. तर आपण घरी बनवली तर पाणीपुरी खूप साऱ्या खाऊ शकता. त्यामुळे अगदी सोपी रेसिपी आहे आहे. तर तुम्हाला कशी वाटली, मग आवडली असेल रेसिपी तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान सो छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. या पाणीपुरी खायला.